मम्माला काही येत नाही आणि पोरीचा अभ्यास घ्यायला बसल्या.
ए बस, चल नीट बस, अभ्यास घेते तुझा, चल. काय आज डॅडू सुद्धा आहे तिथं, त्याला कळू कळू देत जरा लेक कशी अभ्यास करते, काय करते, जरा किती लक्ष दिलं पाहिजे त्या लेकीकडं. काय ते केस केले खेळून घुसून. तुझं काय बाई, तुझं काय? हे तर खाली पण राहीना आणि खेळेना पण आणि काहीच नाही. हम्म. चल, बुक सिक्सची एक्झाम आहे ना, तर आमच्या अर्विताची आता सोमवारपासून एक्झाम आहे ह्या बुक सिक्सची, तर ह्याची रिव्हिजन घ्यायची आहे. तर मग चला म्हटलं घेऊया. यांना म्हटलं जरा बसा इथं, काय काय प्रगती आहे मुलीची ती बघा. कधी नव्हे ते वेळ मिळाले ना. सोनू
हा.
अगं ठेवते फोन, अभ्यास करायचा, ते फोन आहे ते बेबीसाठी खेळायला दिलाय फोन तो.
इकडं आणते आणि इकडं तुझं लक्ष परत याच्याकडे.
U P U U P up cluster word. हा, अप अपचं अपचं प्रोनाऊन्सिएशन कसं करणार? C U P
C U P cup Up
cup up. यूचं कसं करतात? अ.
अ
हा, कप. आता हे सी यू पी कप, हे काय लिहिले वाच.
प अ प पप.
हम्म Very good. हे काय आहे?
ब
काय आहे?
डी
डी आहे का डी आहे?
डी D U P डब.
हम्म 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 डब. व्हेरी गुड, मोठ्यानं बोल. हे काय आहे?
H U P ह अ प हप.
हम्म हम्म हा
एस यू पी स अ प स
हम्म व्हेरी गुड.
U P ट अ प टप.
हम्म
वाय यू पी
हम्म
व
वाय, वायला काय म्हणतात?
य
वाय, वाय सेज य.
य
जरा लक्ष देत जा की.
य
य अ प एस ब अ स बस.
हा हम्म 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 Very good. हे काय आहे?
T मम्मा मला हड्डी का?
व्हॉवेल्स कोणते आहेत? व्हॉवेल्स व्हॉवेल्स किती असतात?
A
हा, बघू नको, न बघता सांग.
A E I O U.
Very good बाबा.
Very good.
आणि
बघायचं नाही, मागं सरून बस. हम्म.
बऱ्यापैकी अभ्यास येतो हिला छान,
हम्म. कराय पाहिजे ना मग.
पण बरंच काय काय अर्विता. जनरल अवेअरनेस तर काय बघूया. हा हे
Sources for water.
ए थांब, एक एक गंमत करू आपण, थांब जरा आता. सोनू, तू आता भरपूर स्पेलिंग सांगितले आहे ना, आता आपण मम्माला जरा स्पेलिंग विचारूया सोपे सोपे.
हा
ए अर्पिता इकडे, अर्पिता इकडे पडशील.
आहे ना इथंच
आपू इकडे, तिच्या हातातलं घे ना जरा.
इथंच आहे.
अर्विता,
नको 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 घेऊ, असू दे, रडेल ती.
तुला विचारू काय जरा स्पेलिंग आता? सोनू, आता मम्माला विचारू स्पेलिंग मी.
हा.
हा. हम्म.
मी हिचा अभ्यास घ्यायला बसल्या आणि तुम्ही माझा अभ्यास घ्या आता.
आ-
माझा झाला अभ्यास करून.
आग छोटे छोटे स्पेलिंग. हा,
हे असं आहे, हे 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 बघा, हे बाप बेटीचं असं असतं, कधी सिरियसनेस नावाचा काय प्रकार नसतो.
बर थांब की. हा हा सोनू, चला. टी, बर मी आता तुला स्पेलिंग विचारतो. हम्म. सांग मला, प्रनाऊन्सिएशन सांगायचं कसं उच्चारणार आपण. हा, टी डब्ल्यू ई कसं करणार, काय म्हणणार त्याला आपण टी डब्ल्यू ई ला?
वे
बर, ट्वे. आता टी डब्ल्यू I.
ट्वाय,
ए बर, ट्वाय वे, ट्वी पण म्हणू शकतो ना
कारण ते I I ट्वी म्हणू शकतो, पण
पादू
मग?
ते आय शेवटी आहे ना, मग त्याचं जरा म्हटलं फॅन्सी प्रोनाऊन्सिएशन.
म्हणा पादू.
हा, मग परत T W U.
ट्यू ट्यू
T W U कसं?
ट्यू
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 ट्यू आहे. हम्म, बर, टी डब्ल्यू ए.
ट्वे ट्वा ट्वा असलं काय पण काय टाइमपास करताय.
ट्वा. ट्वे कसं? बर, आ थांब थांब, एक एक अजून अजून अजून.
ए चले, नाही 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 नको.
हा बरं, आता हा टी डब्ल्यू आय.
सांगितलं ना, ट्वी ट्वाय
बर, आता टी डब्ल्यू ओ.
ट्वो. आता काय झालं?
काय काय T W O?
ट्वो.
Sonu, T W O काय असतं?
तू.
<laughs> No, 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 no.
मेरे को मुंह दिखाने के लायक नहीं छोड़ा तुमने कैमरा के सामने.
मम्माला काही येत नाही आणि पोरीचा अभ्यास घ्यायला बसल्या.
झालं झालं अभ्यासाचा सत्यानाश.
T W T W O two.
मला टी डब्ल्यू ओ टू माहिती आहे, पण यांच्या काय म्हणतात ते शाब्दिक खेळीमुळं हे चुकले.
हम्म.
मला हे एक्सप्लेन करायला लागते, काय काय कळतं का असलं काहीतरी जोक करतात कॅमेरा समोर.
तुया.
हम्म.
ए चल ए, बास झालं चल. असला मी कधी नव्हे ते अभ्यास काय करते ते बघा म्हणायला बसल्या तर तुम्ही माझाच क्लास घेतला आणि उगाच काहीतरी तिचं सगळं अभ्यासाचा मूडच घालून टाकलाय. असला अभ्यास असतो. ए हे बघ, हे चित्र कशाचं आहे? Water cycle.
हा
हा,
हा.
आता वॉटर सायकल म्हणजे काय असतं? वॉटर सायकल म्हणजे कशाची सायकल?
ए एवढं येत नाही. वॉटर सायकल,
तुम्ही शांत बसा, तिला सांगू दे.
सायकल
पाण्यावर चालणारी सायकल.
पाण्यात आणण्यावाली सायकल.
अगं एक्झाम आहे डॅडू, एक्झाम आहे तिची, एक्झाम आहे.
<laughs> बर सांग, वॉटर सायकल सांग.
वॉटर सायकल म्हणजे वॉटर सायकल म्हणजे कसली?
पहिले जे आकाश एक बा एक बादल असतं ना,
वॉटर सायकल मध्ये सगळ्यात पहिला काय होतं?
बा- <laughs> एक बादल.
हा बर बर, एक बादल असतं, त्याचं काय होतं? अशी बस, अशी बस जरा.
हा बादल काय? बादल घोडा.
हा
एक बादल असतं ना,
हा.
हा,
त्याच्या सगळं पाणी पाणी होतं आणि मग ते ब्लॅक ब्लॅक होतं की मग त्याच्यावर पाऊस पडतो.
भारी. कुणी शिकवलं तुला असलं?
अगं त्याच्या माग पुढं काय सिक्वेन्स सांग मला नीट.
बा बा-
बादल मध्ये पाणी कसं जातं?
हम्म, पहिले त्याच्यावर पाणी घालतो देव बाप्पा.
द्या. अरे बापरे. तु- तुला अ- असलं शिकवतात स्कूल मध्ये, देव बाप्पा पाणी खातो.
कुठला ते बाप्पा पाणी घालणार आहे येऊन?
कुठला?
गणेशची.
गणेश.
गणेश, गणपती बाप्पा. काय ग? बर हा आणि मग?
बर, मग काय होतं? तिचं इमॅजिनेशन बघूया, थांबा.
मग पाऊस पडतो.
हा हा.
हा,
मग पाऊस पडतो, मग सगळं पावसाचं पाणी या पाईप मध्ये जात.
कशात जात?
पाईप.
कुठल्या पाईप मध्ये?
पाईप मध्ये कुठल्या? आपल्या नळाच्या पाईप मध्ये.
कुठल्या?
मग त्या पाईप प्यायचं पाणी भरतं.
झालं. अशी जर मुलं घडत असतील तर या सगळ्या इंजिनिअरिंगचा काही उपयोग नाहीये.
होय नाही, ए- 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 आपलीच पोरगी आहे ना.
डायरेक्ट तुम्हालाच माहिती आता.
अवघडच आहे बाबा. अयो अयो.
अगं अर्विता, नीट शिकवाय सांग. ध- ढगात पाणी देवबाप्पा घालत नसतो.
मग
बा आणि पहिली गोष्ट, बादल ढग असं म्हणायचं नाही. क्लाउड म्हण, क्लाउड. अगं क्लाउड म्हण तू काय. हा.
क्लाउड असतं ना, त्याच्यावर पाणी घाल.
त्याच्यावर पाणी घालतो, क्लाउड वर तू पाणी घाल.
अहो तुम्ही जरा शांत बसा, तिचा अभ्यास घेऊ का नको एवढं.
हम्म. आई गं.
क्लाउड.
लय भारी.
एक क्लाउड असतं ना,
अर्विता,
हा
एक क्लाउड असतं ना, त्याच्यावर पाणी घालायचं.
नीट सांग, चल हसू नको, फटके खाशील आता.
अर्विता बस बस नीट नीट बस. ती त्यांच्याकडे बघूच नको, अशी बस. हा मला एक सांग पहिला, क्लाउड हे नंतरची स्टेज आहे, त्याच्या आधी काय असतं?
हा, क्लाउड आहे ना,
हा क्लाउड व्हायच्या आधी काय असतं?
त्याच्यावर पाणी असतं.
क्लाउड कसे बनतात?
अगं क्लाउड कसे बनतात ते सांग.
झालंय ना मागच्या वर्षी, आता स्कूलमध्ये पण शिकवलंय. आणि नुसतं हसायचं आणि दंगाच करायचा.
आधी स्वतःच करायला लावायचं आणि परत मग ओरडत बसायचं. अर्विता,
हम्म.
क्लाउड होण्याच्या आधी काय होतं? सगळ्यात आधी काय होतं? हे बघ, थांब, हे बघ इकडं,
सूर्य असतो.
सूर्य,
हे हे बघून सांग मला. हे काय आहे खाली? हे काय आहे?
वाफ,
हे काय आहे ब्ल्यू ब्ल्यू कलरचं?
पाणी,
हा हा, मग या पाण्याचं काय होतं?
हम्म.
क्लाउड बनतो.
क्लाउड बनत, पण आधी काय होतं?
अगं क्लाउड बनायच्या आधी काय होतं? क्लाउड वरती आहे. क्लाउड आधी काय होतं पाण्याचं?
हे काय दिसतंय रेड रेड लाईन्स?
वाफ,
मग कशामुळे होते, कुणामुळे होते,
त्या वाफमुळं
कशामुळे वाफ कशामुळे होत?
गरम पाण्याची.
हा, पण कशामुळे होती पण ती
पाणी गरम कशामुळे होतं?
कुणामुळे होतं पाणी? चित्रात बघ कोण आहे की कोण पाणी गरम करतं.
सूर्य.
हा, मग ते सांग ना, झालंय ना हे सगळं? हम्म, काय काय होतं सांग मग. सूर्य काय करतो?
पाणी गरम करतो,
हा, आणि मग काय तुला आंघोळीला देतो.
वाफ येते,
जरा शांत बसा की, जरा शांत बसा.
वाफ येते आणि मग वाफ घ्यायची मग.
काय?
मग वाफ येते की मग त्याचे क्लाउड क्लाउड तयार होतात.
हा, ती वाफ वर जाते,
हा, वर जाते, मग त्याचे क्लाउड क्लाउड
क्लाउड्स बनतात. बर, पुढं
त्या क्लाउडच्या मध्ये काय असतं आतमध्ये?
पाणी.
वॉटर ड्रॉपलेट्स असतात.
हा.
वॉटर ड्रॉपलेट्स काय होतं? सन जो आहे तो काय करतं?
हा हा म्हणजे
वॉटर हीट करतं. वॉटर हीट, गरम पाणी बिणी असलं काय म्हणायचं नाही तिथं, तुला इंग्लिशमध्ये सांगायचंय.
वॉटर हीट करतो.
वॉटर हीट करतं. Sun heats
हा
Water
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 and form vapours.
Vapour
Vapours म्हणजे काय? वाफ.
वेफर्स.
वेप
मी जातो आतमध्ये.
तुम्ही उठा आणि जावा आतमध्ये.
<laughs>
वेप वेपर्स फॉर्म होतात.
वेपर हा वेपर
हम्म वेपर्स फॉर्म झाल्यावरती ते वरती जातात आकाशात आणि काय होतं? वेपर्स काय होतं? वरती जाऊन वेपर थंड होतात, कूल होतात आणि त्याचं मग काय होतं?
हा ढग तयार होतं.
वॉटर ड्रॉपलेट्स तयार होतात आणि वॉटर ड्रॉपलेट्स
हम्म
त्याचे ढग तयार होतात आणि मग त्या ढगाच्या आतमध्ये काय असतं?
हा पाणी.
ढग उंच उंच गेल्यावर वॉटर ड्रॉपलेट्स तयार होतात आणि मग नंतर ते वॉटर ड्रॉपलेट्स जेव्हा हेवी होतात तेव्हा ते खाली गळतात आणि त्याला काय म्हणतात?
हा हा तेव्हा हा रेन.
रेन म्हणतात. ओके, हम्म असं आहे.
हा रेन. मम्मा बघ ग उच्चा कुठे गेली?
बघते आता. काय खाल्लंस तू इकडे?
ये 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 ना मम्मा ना.
तर हा असा आमचा हॉरिबल अभ्यास असतो, म्हणजे अभ्यास आमचा वेगळाच असतो. आज जरा जास्तच हॉरिबल झाला, आमच्या डॅडूनी हॉरिबल बनवला त्याला. काय आता बोलायचं. तर चला घेते. आणि आता गेली अर्पिता, गेली तोपर्यंत कुठंतरी, आणि ही आता बसली आता अजून थोडा वेळ तरी इथं. तर हिचा घेते मी व्यवस्थित अभ्यास. आता व्हिडिओ बंद करते. असं जर छान व्यवस्थित आज मी खास व्हिडिओ लावला का तर मम्मा आणि डॅडू मिळून छान अर्पिताचा काहीतरी अभ्यास घेताय आणि आणि लोकांना काहीतरी प्रोत्साहन मिळेल, कारण नेहमी घरामध्ये मम्मीच अभ्यास घेत असती आणि वडील कधी अभ्यास घ्यायला नसतात. तर आमचे बसलेले होते, मी तो प्रोत्साहन द्यायला घेतला तर त्याचं सगळं उलटच झालेलं आहे. तर मग आता व्हिडिओ मी बंद करते आणि हिचा अभ्यास घेते व्यवस्थित जरा, तिची एक्झाम आहे मंडेपासून. तर मग बाय बाय.